तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी चाललोय पुण्याला चाकण या ठिकाणी. तर माझ्या बरोबर आहेत हे बघा, बघू शकता तुम्ही, क्लायंट आहेत माझे, त्यांची झोपड्या आहेत ते घेऊन जायचंय. बरोबर आज जोडीला आपल्या असणार आहे निलेश गलांडे, त्याची पण Ashok Leyland असणार आहे मित्रांनो. तर आता आपण बघू शकता निघालोय हे बघा फाट्याच्या दिशेने. कुठून भरायची आपल्याला?
14 नंबरला.
14 नंबर, 14 नंबर या ठिकाणी लोड आपल्याला गाडीमध्ये भरायचा आहे मित्रांनो आणि पुढे जायचंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे. हे 14 नंबर टोटो कंपनी पाशी. तर तुम्ही बघू शकता आपण सहानेंना पण बोलवले. हो सहाने, आणि दुसरी नितेश गलांडे तुम्ही बघू शकता, याची पण गाडी असणार आहे. हा, तर आता आम्ही गाड्या भरून घेतोय, तर बघूया, सोबत राहा.
अरे बांगर बाबा, अरे कुठं जाऊ राहा तुमचा?
बघू शकता गाडी भरायची.
काय बाय
व्यवस्थित बघून घाला, कळलं का?
ते सरकन तिथे ते लाकडं.
सरकन सरकन तिथं. तर तुम्ही बघू शकता आता इथं लोडिंग सुरू आहे आणि आता आम्ही थोड्या वेळात इथून लोडिंग करून
नाही अजून एक गाडीमध्ये
चाकणच्या दिशेने निघणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर थोडं इथं पाणी सांडलं होतं, त्याच्यामुळे आपल्या गलांड्यांची गाडी इथे अडकली. तुम्ही बघू शकता गाडी एमटी असल्या कारणाने टायर जागच्या जागेवरच फिरत होता, पण आम्ही वारंवार प्रयत्न केले तरी पण गाडी का हलायला तयारच नव्हती मित्रांनो. तुम्ही बघू शकता जागेवरच टायर फिरते दोन्ही साईडचे. तर आता म्हणलं उतरू आपण, लोटूया, लोटून गाडी धक्का देऊन पुढे घेऊया. तर अशा प्रकारे एवढ्या मोठ्या संकटात नाही आम्ही गाडी काढलेली आहे. तर फायनली मित्रांनो गाडी आता आपली लोड झाली आहे. आपल्या गाडीमध्ये 3 पालं होते आणि या दोघांच्या गाडीमध्ये 2-2 पालं होते. तर तुम्ही बघू शकता <coughs> जाळी बिळी मारून ओके मध्ये घेतली आहे मी. सहानेची गाडी तुम्ही बघू शकता रेडी झाली आहे, त्याची सुद्धा गाडी. तिकडे गलांडीची गाडी पण रेडी झाली आहे. आता आम्ही इथं थोड्याच वेळात निघणार आहे. लगेच सुरुवात करतो, स्टार्टर मारतो आता मित्रांनो. चला उतरू नका, बसा बसा. फायनली मित्रांनो आपण निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या संग हे 2 कार्टून दिलेत त्यांनी आणि ते बाकीचे गेलेत मोटरसायकलीवरती. तर आता तर तुम्ही बघू शकता दोन्ही गाड्या निघालेल्या आहेत आणि आता आम्ही सरळ निघणार आहे चाकण या ठिकाणी. बघू शकता आपल्याला रिटर्न भाडे येणार येतानी.
तर मित्रांनो, आपण फायनली खोमने गुळाचा चहा या ठिकाणी पोहोचलोय आणि दादाकडे आपण नेहमीच चहा प्यायला थांबतो. तुम्ही पण कधी आपल्या पुन्हा नाशिक हायवेला कधी आलात तर खोमने गुळाचा चहा म्हणून दादाची इथं टपरी आहे, काउंटर आहे, बघा तुम्ही, हे लोकेशन आहे. तर नक्की इथं चहा प्यायला थांबा. चहाची क्वालिटी एकदम ओके आहे, खूप छान आहे आणि तुम्हाला काय हवं असलेलं सगळं काही मटेरियल इथं मिळेल. तर दादाच्या काउंटरला नक्की व्हिजिट द्या. तर चला, आपल्याला पुढे प्रवास बाकी आहे अजून. फायनली मित्रांनो, आपण चाकण या ठिकाणी पोहोचले आहे. तुम्ही बघू शकता आंबेठाण चौक आहे हा. आंबेठाण चौकात आता आपल्याला पुढे जायचंय तळेगाव चौक. तळेगाव चौकाच्या पुढं कुठेतरी कुरळी फाटा आहे, ते लोकेशन आहे, त्या ठिकाणी खाली करायचं आहे आणि लगेच आपल्याला दुसरं मटेरियल भरण्यासाठी पुढे जायचंय या दादांचं. तर तुम्ही बघू शकता सिग्नल लागलेला आहे, सुटलाय सिग्नल आता आपला. तो तुम्ही बघू शकता इथं किती ट्रॅफिक लागलेले आहे. तर गलांडे येतोय पाठीमागून, त्याच्या गाडी पंक्चर झाली होती, तर तो पंक्चर काढून येत होता मंचरमध्ये, त्याच्यामुळे आम्ही त्याचा आता वेट करण्यासाठी इथं थांबलोय. दोन्ही गाड्या बघू शकता तुम्ही. तर फायनली मित्रांनो, आपण लोकेशनला पोहोचलेलो आहोत. हे आहे आळंदी रोड, कुरुळी फाटा. तर मित्रांनो, इथं प्रॉब्लेम असा झालाय की यांना जागाच नाहीये. तर आम्हाला खूप लागली होती भूक, त्यामुळे डबे काढले आणि आम्ही खायला सुरुवात केली. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही गाडीमध्येच जेवण करतोय आणि प्रॉब्लेम असा झालाय की आता यांना जागाच नाहीये खाली करायला गाडी, मटेरियल खाली करण्यासाठी. तर आता इथं जवळपास हॉटेल पण नव्हतं, त्यामुळे आम्ही डबे काढले आणि गाडीतच डबा खायला सुरुवात केलं. मित्रांनो, हा आनंद काही वेगळाच असतो ज्या टायमाला गाडीमध्ये कोणी जोडीदार जेवण करण्यासाठी असतं. तर मित्रांनो, आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. प्रॉब्लेम काय झाला ते तुम्हाला सांगणारच आहे, पण खूपच परेशानी झाली दिवसभर मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली विषय असा झाला की सगळं फिरून आलो आम्ही पुण्यात, या लोकांना काही तिथं जागा भेटली नाही खाली करण्यासाठी. तर एकंदरीत जिथून भरली होती आपण गाडी त्याच ठिकाणी परत आलो आणि त्यांना सोडतोय. तर तुम्ही बघू शकता आता गाडीची रशी वगैरे फुलली आहे आणि परत आहे त्या ठिकाणी परत यांना घेऊन आलोय. हीच ती जागा आहे 14 नंबर. परत तिन्ही गाड्या वापस घेऊन आलो अशाच्या तशाच. मित्रांनो, आम्ही फायनली आळेफाटा या ठिकाणी पोहोचलोय गाड्या खाली करून. तर तुम्ही बघू शकता आमच्या गाड्या इथे लागलेल्या आहेत आणि खूपच आज पंचायत. आजचा एक्सपिरियन्स कसा झालाय नितेश सर?
एकदम पार टेन्शन मध्ये गेलाय मला दिवस आज.
दिवसभर टेन्शन राहिलं नाही का?
टेन्शन.
तर मित्रांनो, आम्ही जशा गाड्या भरल्या होत्या तशाच्या तशा आणून परत खाली केलेल्या आहेत आणि भाडं काय कमी फारच घेतलं आम्ही, काय भाडं तेवढ्याच भाड्यात आम्ही परत खाली केल्यात, आम्ही जास्त भाडं घेतलं नाहीये. काय नितेश सर, खरं आहे का नाही? हा, सहकार्य केलं ना तुम्ही? हा. तर मित्रांनो, हा व्लॉग इथेच संपला. भेटूया पुढच्या vlog मध्ये. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. Bye bye.